पावसाची संततधार सुरूच, कासाळगंगा ओढ्याने धारण केले रौद्ररूप, पंढरपूरमधील दगडी पूल पाण्याखाली. गेल्या 2 दिवसापासून पंढरपूर तालुक्यामध्ये होत असलेल्या धुवाधार पावसामुळे तालुक्यामधील ओढे नाल्यांना पूरसदृश परिस्थिती निर्माण झाली आहे. तर कोळेगाव तलाव पूर्ण क्षमतेने भरून तलाव ओव्हरफ्लो झाला आहे. त्यामुळे कासाळगंगा ओढ्याने पूर आला आहे. कासाळगंगा ओढ्याच्या पाणी पातळीमध्ये गेल्या 20 वर्षात प्रथमच एवढे पाणी आले आहे. यामुळे पंढरपूरहून साताराकडे जाणारी वाहतूक पुलावर पाणी आल्याने बंद करण्यात आली आहे. त्यासोबतच भंडीशेगाव येथील पूलही पाण्याखाली गेल्याने पुण्याकडे जाणारी वाहतूक पूर्णपणे बंद करण्यात आली आहे. यासोबतच भीमा नदीच्या पाणी पातळीमध्येही मोठ्या प्रमाणात वाढ झाली असल्यामुळे नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पंढरपूरमधील भीमा नदीवरील दगडी पूल हा पाण्याखाली गेला आहे. सध्या उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 28,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर कासाळगंगा ओढ्यामधून सुमारे 25,000 क्युसेक्सचा विसर्ग भीमा नदीमध्ये येत आहे. सध्या भीमा नदीमध्ये एकूण 65,000 क्युसेक्स पाण्याचा विसर्ग वाहत आहे.
जातील पण वाहून
नुकसान करतो ना, त्याचा काय भरवसा आहे? बिनारातनं पाणी व्हायला लागलं.
आत माती भरती असली म्हणजे जायचं संध्याकाळी.
झाली. पाणी बघायला.
पाणी नाही राहिलेलं बी त्याला नाव ठेवले है ना.
आज.